श्रीरामाचे नाम सदाशिवाची आले प्रेम, मूर्छित पावला विश्राम, युद्ध संग्राम विसरला.
त्यावेळेस स्वतः असणारा महादेवानं विचार केला, एवढं सामर्थ्य, एवढं त्रिभुवन जिंकण्याचं सामर्थ्य ह्या गरुडात कसं प्राप्त झालंय? त्याला कळालं, सारख्या मुखात श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम ह्या गरुडाचं असणारं नामस्मरण आहे. आणि नंतर असणार अमृत त्याच्यापाशी आहे. अमृत सेवन केल्यानंतर त्याला कसलाच काही कृत्य करता येत नाही, चिरंजीव राहतो. आणि चिरंजीव चिरंजीव असल्यामुळं महादेवाच्या लक्षात आल्याबरोबर ते समाधिस्थ झाला आणि समाधिस्थ होऊन सिने युद्ध करायचं विसरून गेला. आणि विसरल्यानंतर निवांत स्थान असणारं महादेवानं प्राप्त केलेलं आहे.
गरुडे कश्यपाच्या उपदेशी, नामे चितले सदाशिवासे, कळी काळाची गती कायासे, हरिभक्तासी बांधवया.
स्वतः असणाऱ्या कश्यप ऋषी नव्हे, शंकर परमात्माला जिंकायचं आलं, शंकर परमात्मा जिंकला, एवढं सामर्थ्य कश्यप ऋषींच्या सामर्थ्य, कश्यप ऋषींच्या मंत्रात सामर्थ्य आहे. आणि ते मंत्र असणारा प्राप्त झालेला आहे गरुडाला. आणि गरुडाला मंत्र प्राप्त झाल्यामुळे त्रिभुवन असणारा समर्थ झालेला आहे जिंकुडाला.
निज भक्तासी धावयाचा भेटे, विष्णू पावला उठा उठे, चक्र हात वासून या मुष्टी, कृपा दृष्टी पेयाला.
त्यावेळेस स्वतः असणारा महादेव असणारे निवांत समाधिस्थ झाले. महादेव असणारे युद्ध करायचे विसरले. हे स्वतः असणारे विष्णू परमात्माला कळालं. विष्णू परमात्मा असणारे गरुड असणारा आपला सहकार्य आहे, आपल्याला सहकार्य करणार आहे. प्रेम भाव त्या विष्णूला प्राप्त झाला. आणि विष्णू येऊन काय करतात गरुडापाशी?
लौकिक दावे युद्धक्रम, परिभक्ताचे एवढे प्रेम, गरुड स्मरे नित्य नाम, पुरुषोत्तम तुटला.
त्या वेळेच असणारा विष्णू परमात्मा गरुडापाशी आले. पण एक मन वाटत होत, हे आपली ह्यानं चोरी केली आणि चोरी केल्यामुळं ह्याच्या बरोबर युद्धच करावा. पण दुसरं मन त्याला म्हणत होत, नव्हे नव्हे ह्याच्या मुखात असणारे रात्रंदिवस श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम नामस्मरण आहे. रात्रंदिवस आपलं नामस्मरण करतोय, म्हणून ह्याच्यावर असणारा माझा भक्त आहे, माझा प्रेम भाव आहे, माझा सख्खा आहे आणि माझ्या सख्याला असणारा युद्ध करणं अशक्य आहे, असं त्या ठिकाणची विष्णू परमात्माच्या लक्षात आलेलं आहे.
हा. पुढील वाचक अशोक महाराज नाईक नवरे साबलेकर.
नामे संतुष्ट आत्माराम रक्त काम कृपाळो.
मनी नाही भावन देवा मला पाव. देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे, देव काय अशानं पावायचा नाही रे. अंतकरणाच्या ठिकाणी परमात्मा स्वरूप प्राप्त करण्यासाठी किंवा परमात्माची भेट घेण्यासाठी असणार अंतःकरण शुद्ध पाहिजे. आणि अंतःकरण जर शुद्ध असेल आणि त्या भावनेतून जर ईश्वराचं चिंतन किंवा नामस्मरण जर केलं तर देव काही लांब नाही, दूर नाही, आपल्या जवळ, आपल्यातले देव आपण जागा करायचे आहे. ही भावना असणार कुणाच्या गरुडाच्या अंतःकरणामध्ये होती आणि त्या भावनेतून असणार रामचंद्राचं नामस्मरण असल्यामुळं ते भगवंताला कळालं, विष्णू परमात्माला कळालं आणि कळल्यानंतर पुढे काय करत आहे.
नेहलेल्याचा नाम नाम त्याचे वीर दैव हे नाम नामनिष्ठेचे पूर्वी काम नाम सुगम परमात्मे.
कारण का निष्ठा पाहिजे, धारणा पाहिजे, धर्म पाहिजे, आचरण पाहिजे, भाव पाहिजे, भक्ती पाहिजे, ज्ञान पाहिजे. या जीवनामध्ये गोष्टी असतील ना तर देव आपल्या जवळ आहे पण दिसणार नाहीये. निष्ठेनं, श्रद्धेनं, भावनेनं केलेलं कार्य लवकरात लवकर पूर्णतेकडे जाते या. पण भावना जर नसेल, श्रद्धा नसेल, वरपंगुपणा जर असेल, या उपदेशाचं माध्यम या गरुडाकडे आहे. म्हणून शंकर होता, इंद्र होता, चंद्र होता, वरुण होता, कुबेर होता, शंकर भगवान होते, सगळ्याला एकट्या पट्ट्यानं जिंकलं. कारण का नामाची शक्ती आहे. वडिलांना दिलेला उपदेश आहे, पण आम्ही कुणा कुणाचं ऐकायला तयार नाही. म्हणून उपदेश दिलेला हा फलद्रूप होत नाही. तो उपदेश गरुडाकडे होता, त्या माध्यमामधून गरुडानं सर्वांना जिंकल्या गेलेला आहे. हे शंकर भगवंताला सुद्धा जिंकल्या गेलो, विष्णू भगवंतानं जाणलं.
अमृत सोडवावया बळी चक्र मोकळी वनमाळी
माळी
गरुड चक्रातेही गिळी विस्मय सकळी मानिज.
बरं, आपल्याला भाला, बरच्या, कुऱ्हाड, सुदर्शन चक्र गिळता येईल का हो? त्याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये नामस्मरण पाहिजे. विष्णू भगवंतानं द्वंद्वाला पेटलं हे सगळं बाह्य लक्षण आहे बरं का. अंतःकरणामध्ये विष्णू भगवंताला हा कोण आहे, कशासाठी आलाय, काय कर, सगळं काही वृत्तांत माहिती आहे. या विष्णू भगवंतानं या गरुडावर सुदर्शन चक्र जिथे सोडलं, या त्रिलोक्याचं जिथे नाश करण्याची ज्याच्यामध्ये ताकद आहे ते सोडलं, गरुडानं अलगद गिळून टाकलं.
दैत्य दानव मंडळी विष्णू चक्र सगळे गिळी
गी
ऐसा कोणी नाही बळिया तुर्बळी हा गरुडा.
देवामध्ये, दैत्यामध्ये, दानवामध्ये, मानवामध्ये, यक्ष, गंधर्व, सिद्ध, चारण, वरचे खालचे मधले याच्यासारखा जिथे असणार सुदर्शन चक्र नाहीये. आणि ते सुदर्शन चक्र या गरुडाने गिळलं. नवल केवडे केवडे काय सांगू कानोबाचे पुढे. सगळ्याला नवल वाटलं, बाबा म्हणले एवढं भयानक सुदर्शन चक्र या गरुडाने गिळलं.
दैत्य दान विष्णू चक्र महामारा गायन जाळीता सूरा चक्र त्रिलोकी दुधर गरुड ते चक्र घट केले.
गरुडी चक्र घट्ट केले. देव असो दैत्या सगळ्यामध्ये असणार दुरंतर अशा प्रकारचं सुदर्शन चक्र जिथे होतं त्याच्या पुढे दुसरं शस्त्र नव्हतं. सगळेच लागले बघायला, म्हणले या गरुडानं विष्णू भगवंताच्या हातामधले सुदर्शन चक्र गिळलेलं आहे.
समस्त राम हरी गोविंदा नामापासी परमानंद त्याशी बाजून शके द्वंद द्वंद निर्द्वंद हरिनामे.
बघ, आपल्या जीवनाचा उद्धार जर करून घ्यायचा असेल तर द्वंद्व रहित, द्वंद्व असेल तर दुःख प्राप्त झाल्याशिवाय राहत नाहीये. कुणी कसलं असो काही घेणं देणं नाहीये, पण आपल्या अंतःकरणाच्या ठिकाणी त्या रामाला साठवायचे, कृष्णाला साठवायचे, या हरीला साठवायचे. आणि ते प्रांजळ पाण्यानं जर आपल्या या शरीररूपी मंदिरामध्ये त्या भगवंताला जर साठवलं ना, काळ नव काळाचा नियंता जरी आला तरी त्याला काही सुद्धा करता येत नाहीये. ते नाम रामकृष्ण हरी ह्या गरुडाच्या अंतःकरणामध्ये असल्यामुळं एवढं भयानक जरी शस्त्र असलं तरी असणाऱ्या गरुडानं अलगद गिळून टाकलेलं आहे. आपण जसं असणार एखाद्या नेवाला गिळतो ना, म्हणजे असणारा अन्नाचा घास, त्याप्रमाणे अलगद गरुडाने गिळून टाकलं. पुढे काय झालं?